आनंदनगरमध्ये मध्ये नागरी वस्तीत बेकायदेशीरपणे लॉजिंगचा घाट घोडबंदर येथील आनंदनगर भागात एका गृहसंकुलनात असलेल्या भूखंडावर बेकायदेशीरपणे परमिट रूम लॉजिंग उभारण्याचा घाट असून येथील रहिवाशांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे धाव घेतली आहे या प्रकरणीशी केळकर यांनी परिमंडळ उपायुक्तांना तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले कारवाईला दिरंगाई केल्यास रहिवाशांसह भाजपा रस्त्यावर उतरून मोठे आंदोलन करेल असा इशाराही त्यांनी दिला आहे खोपट येथील भाजपाच्या कार्यालयात आयोजित जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात आनंदनगर परिसरातील विजय वाटिका गृहसंकुलनातील रहिवाशांनी आमदार संजय केळकर यांच्या यांची भेट घेऊन निवेदन दिले एका बाजूला निवासी संकुल मंदिर आणि प्रजापत्ता ब्रह्मकुमारी संस्थेचे सभागृह असताना येथील मोकळ्या भूखंडावर बेकायदेशीरपणे परमिट रूम लॉजिंगसाठी बांधकाम सुरू केले आहे यामुळे भविष्यात परिसरात असुरक्षित वातावरण निर्माण होऊन रहिवाशांना येथे राहणेही कठीण होणार आहे या, या बांधकामावर तात्काळ कारवाई करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे श्री केळकर यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत ठाणे महापालिकेच्या संबंधित परिमंडळ उपायुक्तांशी चर्चा केली आणि तातडीने कारवाई करण्याची सूचना दिली कारवाई करण्यात दिरंगाई झाल्यास रहिवाशांसह भाजप येथील देखील रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा इशाराही त्यांनी दिला आहे याबाबत बोलताना आमदार संजय केलकर म्हणाले एकीकडे न्यायालयाने आदेश दिल्यानंतर अनधिकृत इमारतींच्या सोयी सुविधा खंडित केल्या जात असल्या तरी दुसरीकडे अनधिकृत बांधकामे जोरात सुरू आहेत तर नागरिक लाखो रुपये देऊन घर विकत घेतात त्यांनी बाजूला लॉजिंग परमिट रूम पाहिजे का असा संतप्त सवालही श्री केळकर यांनी उपस्थित केला मुख्याने पहिलं म्हणजे कामगारांच्या संबंधामध्ये मी सांगेन की वारसा हक्काने सफाई कामगारांना जी मुज हे मिळालेली आहे पाण्याचा तर ठाणे महापालिकेने आम्ही त्यांच्या मागे लागून पाठपुरावा करून आत्तापर्यंत साडेतीनशे कामगारांना वारसा हक्काचे कागद मिळालेले आणि पुढच्या महिन्यापर्यंत उरलेले जे ऐंशी लोक आहेत हे ऐंशी सफाई कामगारांचा देखील हक्काचा जो त्यांचा न्यायाचा भाग होता तो पूर्ण होईल मला खूप आनंद आणि समाधान आहे की महाराष्ट्रामध्ये जवळजवळ चारशे सफाई कामगारांना या माध्यमातून कुठलंही पेंडिंग आता राहणार नाही जे नवीन येतील त्यांचंच शिल्लक राहील दुसरं अत्यंत महत्त्वाचं म्हणजे गृहसंकुल आणि अनधिकृत बांधकाम माझ्याकडे आत्ता या विजय वाटिका या सोसायटीतल्या आनंदनगरला आहे हरबलनगरला तर त्यांचे सगळे लोक आले होते आता ते सगळे रस्त्यावर उतरण्याच्या पण तयारीत आहेत कारण ती त्यांच्या बाजूला असलेला जो भूखंड आहे त्या ठिकाणी दादागिरीच्या जोरावर त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम जे आहे ते उभारलं जाते जे ज्या ठिकाणी लॉजिंग करण्याचा त्यांचा घाट घातलेला आहे त्या ठिकाणी परमिट रूम बांधण्याचा घाट घातलेला आहे एका बाजूला मंदिर आहे एका बाजूला प्रजापिता ब्रह्मकुमारीचं संस्थेचं कार्यालय आहे मोठा हॉल आहे आणि या ठिकाणी हे रेसिडेंट्स आहेत हे लाखो करोडो रुपये खर्च करून येतात आणि त्यांनी हे रोज उठून बघायचं का आणि त्याच्यामुळे महापालिकेने याच्यावर त्वरित कारवाई केली पाहिजे आणि यासंबंधी मी संबंधित तिथल्या उपायुक्तांना सांगितलेलं आहे आणि जर नाही झाली तर तिथली रेसिडन्ट नाईलाज जास्त ते देखील रस्त्यावर उतरतील पण अशा प्रकारचं गैर बांधकाम जे आहे ते होऊ देणार नाही भारतीय जनता पार्टी देखील त्याच्यामध्ये उतरे अशा प्रकारची आम्ही या विषयामध्ये भूमिका घेतलेली आहे तशीच अजून पण एका ठिकाणी अनधिकृत बांधकामाच्या संबंधामध्ये त्यांनी तक्रार आणली होती म्हणजे बघा की कोर्ट आदेश देते राहाती घरं देखील त्यांचं पाणी वीज बंद होत आहे आणि तरी देखील अनधिकृत बांधकामं जी आहेत ती थांबत नाही ही फार मोठी धक्कादायक आहे किंवा संतापजनक आहे महापालिकेच्या त्या त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी ती वीट उभी करायला गेले तिथेच त्याला थांबवलं पाहिजे तर ते अजूनही काही होत नाही त्याच्यामध्ये पूर्णपणे आपली यंत्रणा जी आहे ती अपयशी ठरलेली आहे आणि त्याच्यामुळे लोकांना वेळोवेळी कोर्टात जायला लागतं कारण इथे नुसते धक्के खायला लागतात प्रत्यक्ष त्यांना रिझल्ट मिळत नाही आणि त्यामुळे महापालिकेने खूप सजगपणे पोलिसांची मदत घेऊन वेळीच अशा प्रकारची जी लँड माफिया आहे अशा प्रकारच्या अनधिकृत बांधकाम करणारी माफिया टोळी आहे ती उद्ध्वस्त करायला पाहिजे त्यामुळे बाकीचे तर विषय या निमित्ताने आलेलेच आहेत डोंबिली असेल नवी मुंबई असेल निर् भागातले मुंबईचे देखील विषय काही ठिकाणचे आले होते कामगारांच्या संबंधामध्ये देखील त्यांना जे, जे मिनिमम वेजेस मिळाला पाहिजे ते एका खात्यामध्ये आजही मिळत नाही आहे हो। त्याच्यासंबंधीमध्ये देखील काही दिवसामध्ये आम्ही मिटिंग घेऊन ते प्रकरण देखील मार्गी लागणार आहोत